नमस्कार, आपण पाहत आहात सिटी न्यूज. आता पाहूया धार्मिक क्षेत्रातील अमरावती शहरातील बातमी. श्री क्षेत्र रत्नापूर येथे पौष महिन्याच्या दुसऱ्या रविवारी इंद्रशेष बाबा तपोभूमीत कीर्तन आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी येथे विशेष महत्व असलेल्या खुलाड नदीत अनेकांनी स्नान केलेत. इंद्रशेष बाबांना येथेच तपस्या झाल्याने भाविक गायत्री कुंडातील जल घरी घेऊन जातात. याच कार्यक्रमात इंद्रशेष बाबा संस्थान वतीने समाजसेवी चंद्रकुमार जाजोदिया यांचा सन्मान केलाय. अमरावती शहरातील वडाळी येथील श्री क्षेत्र इंद्रशेष बाबा संस्थान येथील इंद्रशेष बाबांनी अनेक वर्षापूर्वी भानखेडा मार्गावर असलेल्या रत्नापूर या गावात कठोर तपस्या केल्याने रत्नापूर हे गाव आता श्री क्षेत्र रत्नापूर या नावाने ओळखले जाते. याच भूमीला आता अनन्य महत्त्व प्राप्त झाले आहे. श्री क्षेत्र रत्नापूर येथे पौष महिन्याच्या दुसऱ्या रविवारी इंद्रशेष बाबा तपोभूमीत दरवर्षी अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जात असते. यावर्षी सुद्धा 12 जानेवारीला इंद्रशेष बाबा संस्थान वतीने कीर्तन आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात राज्यातील शेकडो भाविकांनी हजेरी लावून खुलाड नदीत स्नान केले. सोबतच येथे याच दिवशी गायत्री माता प्रकट झाल्याने येथील गायत्री कुंडातून अनेकांनी सोबत जल नेलेत. या कार्यक्रमात समाजसेवी चंद्रकुमार जाजोदिया यांना आमंत्रित करून संस्थान वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला.
मंदिर बनणार आहे किंवा बाबाचं एक स्मृतिभवन बनणार आहे, त्या ठिकाणी जी 1 एकर जागा आहे ती भाऊंनी आपल्याला देण्याचं आपल्याला शब्द दिलेला आहे. त्याकरता भाऊ खरोखरच आमच्या सर्व भक्तांच्या वतीने आम्ही आपले ऋणी आहोत. कारण फार विनंती करतो की भाऊ आपण दोन शब्द आपले व्यक्त करावे.
व्यासपीठ पर उपस्थित सभी संत, सभी संतगण, सहयोगी जो अपनी मधुर वाणी से आप सबके कान में बड़े सुंदर सुंदर भजन और वाद्य के इससे संगीत सुना रहे हैं, ऐसे आप सभी यहाँ उपस्थित इंद्रशेष बाबा दरबार के सभी लोग, मैं किसी का नाम नहीं लूँगा, और सबसे खास आप सब लोग में स्थित परमात्मा को मैं मेरा प्रणाम करता हूँ. आप सब में भगवान का अंश है. आप इतने भाग्यशाली है, परम भाग्यशाली है, परम सौभाग्यशाली है. आप लोग इतने पुण्यशाली है कि मैं शब्दों में मुझे कोई शब्द कम पड़ रहे हैं, क्योंकि आज रविवार का दिन है, लोग आराम से अपने घर में बैठ के जब सुस्ता रहे होंगे, बैठे होंगे, कोई टीवी देख रहा होगा, कोई कुछ कर रहा होगा. तो ऐसे में हमारी यहाँ जो सब माता बहनें, आप सभी भाई, यहाँ पर जो आपको है, आपको उस परमपिता परमेश्वर ने आपको चुना है, क्योंकि अब आपके जीवन के जितने भी कष्ट है, जितनी भी परेशानी है, कोई बीमारी है, कोई आर्थिक तंगी है, कुछ भी है, कुछ भी आपके जीवन में, अब आपका जीवन एक नया मोड़ ले रहा है, क्योंकि आप यहाँ पर इस दरबार में आए हैं संतों के. और जब हम संतों के दरबार में आते हैं तो हमारे जीवन के चाहे कोई पारिवारिक है, कुछ भी है, जो भी तरह के हमारे कोई मतभेद है आपसी, सब खत्म होके एक अच्छा जीवन हम सबको मिलने जा रहा है, जिसमें मैं भी हूँ। हम सब एक समान है। मैं कुछ करता कुछ भी नहीं हूँ, यहाँ हवा में उड़ के आता हूँ, चुपचाप चले जाता हूँ। आज सुबह भी बम्बई से आया, लेकिन ये लोग झूठी मेरी तारीफ करते हैं। इस दरबार की शोभा आप जैसे लोगों से है जो यहाँ आते हैं, समय देते हैं और श्रद्धा से यहाँ पे आकर अपना जो भी आप अपनी श्रद्धा को जिस भी तरीके से यहाँ प्रकट करते हैं वो बहुत अद्भुत है। मैं आप सबकी भावनाओं को, आप सबको करोड़ों करोड़ों बार वंदन करता हूँ, चरण वंदन करता हूँ और मैं अपने आप को भाग्यशाली समझता हूँ कि आप सबके दर्शन मुझे हुए और यहाँ पर मुझे आप सब ने बुलाया, मान दिया, प्यार दिया, सम्मान दिया। बस पुनश्च आप सबके जीवन में सुख, शांति, समृद्धि, स्वास्थ्य, भक्ति, शक्ति, नैतिकता और सुरक्षा की कामना करते हुए आप सबको प्रणाम।
हनुमानगडीपासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री क्षेत्र रत्नापूर येथे भाविकांनी भेट द्यावी असे आवाहन श्री इंद्रशेष बाबा संस्थाचे हरिदास खुळे यांनी केले आहेत.
नमस्कार, मी हरिदास खुळे, व्यवस्थापक, संत इंद्रशेष बाबा दरबार, अमरावती. आपण जे हे स्थान बघता आहेत ते आहे तपस्वी संत श्री इंद्रशेष बाबांची तपोभूमी. या ठिकाणी गायत्री मातेचं शक्तिपीठ आहे, त्याचप्रमाणे इंद्रेश्वर महादेव मंदिर आहे. हे जे गायत्री मातेचे शक्तिपीठ आहे, हजारो वर्षापूर्वी या ठिकाणी जे ऋषीमुनींची तपश्चर्या झाली त्या तपश्चर्येकरता आजच्या दिवशी गायत्री माता स्वतः प्रगट होऊन या ठिकाणी जलाची निर्मिती केलेली आहे. या ठिकाणी खोल्लाड नदीचं उगमस्थान आहे आणि 12ही महिने या ठिकाणी पाणी वाहत राहते. आजच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामधून बाबांचा जो भक्तवर्ग आहे त्या कुंडातील आंघोळीकरता या ठिकाणी येतात. आंघोळीचं फार असं अनन्यसाधारण महत्त्व या गायत्री कुंडाचं आहे, गायत्री मातेचं या शक्तिपीठाचं आहे. या ठिकाणचे तीर्थ लोक या कुंडातील जल तीर्थ म्हणून या ठिकाणी घरी नेतात. दरवर्षी पौष महिन्यातल्या दुसऱ्या रविवारला हा गायत्री मातेचा फार मोठा यात्रा महोत्सव तीर्थक्षेत्र रत्नापूर या ठिकाणी होत असतो. हनुमानगडीपासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर ही इंद्रशेष बाबांची तपोभूमी आहे. वढाईला जे तपस्वी संत श्री इंद्रशेष बाबांची जी समाधी आहे त्या महाराजांची तपश्चर्या या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून ही संतांची एक तपोभूमीमधून म्हणून तीर्थक्षेत्र रत्नापूर या ठिकाणी प्रसिद्ध आहे. आज संपूर्ण येणाऱ्या संपूर्ण लोकांना फार मोठा महाप्रसाद या ठिकाणी दरबारच्या वतीने आयोजित केला जातो आणि दरवर्षीच हा महाप्रसाद या ठिकाणी होत असतो. आपणा सर्व भाविकांना विनंती राहील की ज्यांनी ज्यांनी ही अमरावतीपासून अगदी जवळ असलेली तपस्वी संत श्री इंद्रशेष बाबांची तपोभूमी पाहिली नसेल या ठिकाणी अवश्य यावं. निसर्गरम्य असं वातावरण आहे, खोल्लाड नदीचं उगमस्थान आहे
इंद्रेश्वर महादेव मंदिरात एक शिवलिंग आहे आणि बाबांची ही तपोभूमी आहे. याचप्रमाणे महाशिवरात्रीचा फार मोठा उत्सव या ठिकाणी सातही दिवस होत असतो. शिवमहापुराण या ठिकाणी होत असते. महाशिवरात्रीला सुद्धा आपण सर्व भाविकांनी आवर्जून या ठिकाणी भेट द्यावी आणि अमरावतीपासून एवढ्या जवळ असलेलं अतिशय सुंदर अशी तपोभूमी आपण पाहावी अशी इंद्रशेष बाबा संस्थाच्या वतीने आपणा सर्व भाविकांना नम्र विनंती. धन्यवाद.
हनुमानगडी येथून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री क्षेत्र रत्नापूर येथे पौष महिन्याच्या दुसऱ्या रविवारी यात्रेचे आयोजन करण्यात जात आहे. येथे आजच्या दिवशीच गायत्री माता प्रकट झाली असल्याने आणि इंद्रशेष बाबांना तपस्या प्राप्त झाल्याने या जागेला विशेष महत्व प्राप्त झाले आहे. अशात हजारो भक्त दाखल होऊन त्यांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय.